नमस्कार. पुणे येथे काय उणे. खरंच ही म्हण पुण्याला अगदी शोभून दिसते, कारण पुणे हे देशातील एक प्राचीन, ऐतिहासिक आणि सुंदर शहर आहे. सांस्कृतिक वारसा जपणारे हे शहर अत्यंत लोकप्रिय आहे. येथील ऐतिहासिक वास्तू, खाद्यसंस्कृती, शिक्षण आणि पुणेरी पाट्या अशा बऱ्याच गोष्टी चर्चेत असतात. म्हणूनच पुणे हे पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्रबिंदू आहे. शनिवारवाडा, लाल महल, सिंहगड, तुळशीबाग, पर्वती, मोरया गोसावी, त्रिसुंड गणपती मंदिर असे कित्येक सुंदर सुंदर प्राचीन मंदिरे व प्राचीन स्थळे पाहावयास मिळतात. त्यापैकीच कलाकुसरीने युक्त असे पुण्यातील पिंपरी चिंचवड कवडेनगर रहाटणी येथे असलेले चतुर्भुज विष्णू मंदिर. तसे पाहता पिंपरी चिंचवडला कित्येक पुरातन प्राचीन मंदिरे, स्थळे पाहण्याजोगे आहेत. सध्या नवीनच सुंदर पांढऱ्या शुभ्र संगमरवरीत राम मंदिराचा सारखेच दिसणारे हे मंदिर पुण्यातील प्रति राम मंदिर म्हणूनच ओळखले जाते. जर आपण श्री गणेश, शंकर पार्वती, श्रीकृष्ण, दत्तगुरु, राम लक्ष्मण सीता, दुर्गा माता, शीतला माता, विष्णू भगवान इत्यादी देवदेवतांचे एकत्रित दर्शन घ्यायचे असेल तर आपण या चतुर्भुज विष्णू मंदिराला नक्की भेट द्या. हे मंदिर कला आणि कलाकृतीचा उत्कृष्ट नमुना आहे. मंडपात अतिशय सुंदर कोरीवकाम स्तंभ असून मंडपाचे वितान म्हणजे छत देखील कलाकुसरीने युक्त आहे. संपूर्ण मंदिर पांढऱ्या संगमरवरी बनवलेले आहे. भगवान विष्णू, श्रीराम, भगवान शिव, श्री गणपती, देवी पार्वती, देवी शीतलामाता इत्यादी देवतांच्या मूर्तीने मंदिर अगदी शोभून दिसते. मंदिरावर केलेल्या रोषणाईमुळे मंदिर रात्रीच्या वेळी अतिशय सुंदर दिसते. संध्याकाळी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. मंदिरातर्फे रोज भक्तांना प्रसाद वाटण्यात येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.